अरे गावचे पोट्टे सकाळपासून नुसत्या मोबाईल मध्ये धसले राहते. हा, हे काय आहे? मोबाईल विषय म्हणून राहिलो मी.
राम रामजी. राम रामजी.
हा, आणि का रे तो खडूस मास्तर कोण आहे?
खडूस?
हा?
खडूस नाही जी, खडसे मास्तर.
अरे असं नसान, पण कोणत्या शाळेत शिकवतो तो खडूस मास्तर?
काहून बापा, तालुक्याच्या शाळेत शिकवते.
अरे शिकवत असन, पण आम्हाला शिकवण का तो? हा,
तुम्हाला या वयात कायले शिकवण?
शहाणपणा शिकवण का म्हणतो मी.
आजी त्याच्या शिकवणीचे पोरं मेरिट मध्ये येते.
असं? पण पास तर होत असन ना?
आजी मेरिट म्हणजे पाचच्या वरची पायरी हाय. पण तुम्हाला सांगतो, मोठा हिशोबी.
असं?
काताजी, दुधाच्या चंदीचे 99 रुपये घेणे होते, तर मास्तरनं मले 100ची नोट दिली. आता मायाकडं 1 रुपया चिल्लर नव्हता. रस्त्यात भेटले का 10 वेळा टोकते.
अरे माया पोरगा 6 महिन्यापासून ट्युशनला जाते त्याच्याकडं, पण एक पैसा ना दिला मी अजून.
मग पैशासाठी फोन करत असत.
करते, पण मी कायले देतो?
असा असाच मजबूत माणूस पाहिजे मास्तरची जिरवासाठी. पण सरपंच साहेब, मास्तर शिकवण्यात एक नंबर आहे पा.
कायचा एक नंबर आहे, पुरा फेल आहे तो. हा बदाम्या, ताजमहल कुठं रे?
का? आग्र्यात.
आग्र्यातच आहे ना?
हो.
पक्का?
कप्पा.
उमरावतीत नाही ना?
नाही जी, आग्र्यातच आहे.
हा हा, मग ठीक आहे. तो तो आला ताजमहल. तो तो गुरुजी आले, तू बोलो त्याला, बोलो बोलो इकडे.
गुरुजी गुरुजी, इकडे इकडे.
अरे सरपंच साहेब नमस्कार नमस्कार. बरं झालं इथं भेटले, मी तुमच्याकडेच येणार होतो.
बस गुरुजी, समजलं आम्हाले. अरे तुमच्याकडं मा पोरगा शिकवायला पाठवतो तो तुम्ही त्याला का शिकवता? हा, अरे तुमच्यापेक्षा तर या दाम्याच्या जनरल नॉलेज पक्का आहे.
काकाजी, म्या गुरुजीकडे दूध द्यायला जातो ना.
हा हा हा, मग त्याच्या बदल्यात शिकवते का तुले?
काजी गुरुजी? नाही, पण मागं सांगितलं होतं गुरुजीनं, दुधात 2 बदाम टाकून खात जा म्हणून.
हा
तुला तर माहीतच असेल, दुधात 2 बदाम टाकून खाल्ल्यानं काय होते?
हा, का होतं बे दाम्या?
पावभर बदाम 15 दिवसात संपते.
हा हा,
बदाम संपतात नाही, बदाम खाल्ल्याने बुद्धीचा विकास होतो.
ते जाऊ द्या, पहिले विकासाच्या मुद्द्यावर या.
आता या गावचा विकास करणं तुमच्याच हातात आहे ना सरपंच.
आमचा पोरगा विकास, त्याला का शिकवता तुम्ही?
का बरं?
अरे तो मा पोरगा ताजमहल कुठं आहे त्याला विचारलं तर तो म्हणते अमरावतीला आहे.
बरोबर आहे.
का बरोबर आहे? का बरोबर आहे? अरे आम्हाला का मालूम नाही का ताजमहल आग्र्याला आहे म्हणून? खरं दाम्या?
काकाजी, आग्र्यातच आहे.
हा, मग
तुम्ही समजावून सांगा ना त्याला, ताजमहाल आग्र्यात आहे म्हणून.
सांगितलं मा बापा, सांगितलं, डोसकं फोडून सांगितलं का ताजमहल आग्र्यात आहे म्हणून.
आजी, पोराले मारणं बरोबर नाही.
अबे तू चुप राह. तर तो महापोरगा मले म्हणते का तुम्ही तुमचा दिमाग लावू नका म्हणून. मा मास्तरनं सांगितलं आहे का ताजमहल उमरावतीत आहे तर उमरावतीतच राहील. ओ मास्तर, तुम्ही आमच्या पोराले चुकीची शिकवण देऊन राहिले असं नाही वाटत का तुम्हाला?
जोपर्यंत तुम्ही 6 महिन्याची ट्युशनची फी जमा करत नाही तोपर्यंत ताजमहाल अमरावतीतच राहील.
दे दणका.
आई.
श्री, किती दिवसांनी आलास रे बाळा.
किती बदललंय ना ग सगळं.
बदललं म्हणूनच तर अमेरिका सोडून घरी परत आलास ना तू.
पण इतकं बदलेल सगळं असं वाटलं नव्हतं कधी.
या बदलांनीच तर माणसानी माणसाला माणसाची खरी ओळख करून दिली.
आई, सगळं जग बदललं, पण आई, तुझ्या हातांची चव नाही बदलली.
तीही बदलली असती जर मी घरकुलची साथ सोडली असती.
दे दणका. प्रायोजक घरकुल मटन मसाले, घरकुल हल्दी पावडर आणि घरकुलचे तिखट.